नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, सोहमने निलेशला फोन केलेला असतो. अरे तू सांगितलं होतं तिथे मी आलेलो आहे, कुठे आहेस तू, असं तो फोनवरती म्हणतो. निलेश पाठीमागेच असतो. निलेश म्हणतो, अरे सोहम मी तुझ्या पाठीमागेच आहे, इथेच आहे. सोहम त्याला म्हणतो, इथेच म्हणजे कुठे? तेव्हा निलेश म्हणतो, अरे पाठीमागे बघ. तेव्हा सोहमला त्याला भेटून आनंद होतो. निलेश म्हणतो, आपलं कसं आहे, खाओ पिओ और मस्त रहो, असं म्हणतो आणि टेबलवरती बसलेले असतात. निलेश त्याला म्हणतो, अरे बाकी तुझं काय चाललं आहे, how's going on in your life. त्यानंतर सोहम त्याला म्हणतो की हां अरे ठीक आहे. सोहम म्हणतो सोहम म्हणतो ठीक आहे. निलेश म्हणतो, अरे ठीक आहे म्हणजे काय, हे काय उत्तर झालं का? मला अपेक्षित आहे आता अनामिकासोबत तुझं लग्न झालं आहे, ती मस्त अंडरस्टँडिंग मॅच्युअर गर्ल आहे, तुमची हनीमून फेज आहे, तू अगदी आनंदी असायला हवा आहे, असं तो सोहमला म्हणतो. सोहम त्याला म्हणतो, अरे म्हणजे मी तेच म्हणत होतो, मी खूप हॅप्पी आहे. त्यानंतर तो म्हणतो, तुझ्या चेहऱ्यावरून वाटत तर नाही आहे हॅप्पी आहेस, काय झाले, काय प्रॉब्लेम आहे, माझ्याशी शेअर तू करू शकतोस, आपली आत्ताची मैत्री नाही आहे, मी खूप कॉलेजपासून तुला ओळखतोय आणि एक ट्रस्टेड फ्रेंड म्हणून तू सर्व दुःख तुझं माझ्यासोबत शेअर करू शकतोस. काय झालं, काय प्रॉब्लेम आहे का, काजलमुळे काही प्रॉब्लेम झाला आहे का? तेव्हा सोहम म्हणतो, तुला कसं माहिती? तो निलेश म्हणतो, अरे तुमचं चांदेकर घराणं आहे, लग्नात झालेल्या सर्व गोष्टींबद्दल चर्चा मी ऐकल्या होत्या, पण म्हटलं डायरेक्टली तुलाच विचारावं. सोहम म्हणतो, अरे मी खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये फसलेलो आहे, म्हणजे माझं काजलवरती अगोदर प्रेम होतं, परंतु तिचं माझ्यावर प्रेम नव्हतं, म्हणून मी अनामिकासोबत लग्न करायला तयार झालो, पण यामुळेच खूप मोठा केऑस निर्माण झालेला आहे, माझ्या आयुष्याची वाट लागली आहे पूर्णपणे, असं तो त्याला सांगू लागतो. निलेश हा त्याला म्हणतो, अरे पण तू आता अनामिकाला वेळ द्यायला हवा आहे, ती खूप मॅच्युअर आहे, अंडरस्टँडिंग आहे आणि अशा अशी मुलगी मिळणे म्हणजे तुझं भाग्यच आहे. सोहम म्हणतो, अरे हो मी तेच तर प्रयत्न करतोय रे तिला वेळ देण्याचा, परंतु माझ्याकडून होतच नाही आहे. त्यानंतर निलेश म्हणतो, म्हणजे तू अजूनही काजलच्या प्रेमात आहे, तिच्या आठवणी, तिच्या तुमच्यातील सर्व घडलेले प्रेमाचे एक सुंदर क्षण तू विसरलेला नाही आहेस, त्यामुळे तू अनामिकाला न्याय देऊ शकत नाही, ही तुझी चूक आहे सोहम, असं तो त्याच्या मनावरती बिंबवतो. आणि सोहम म्हणतो, अरे मी खूप प्रयत्न करतोय. निलेश म्हणतो, यावरती एकच उपाय आहे, घे दारू घे, असं म्हणत ड्रिंकचा ग्लास समोर आणलेला असतो. सोहम म्हणतो, अरे मी घेत नाही, ऑकेजनली घेतो. निलेश म्हणतो, अरे घेऊन तर बघ, तुला आराम भेटेल इतकंच. सोहम त्या ग्लासला हात लावतो आणि तो देखील उचलून पिणार इतक्यात तो म्हणतो, अरे नाही नाही, घरच्यांसमोर छान प्रसंगी फक्त मी घेतो, म्हणजे ऑकेजन वगैरे असेल तर, असं मी स्ट्रेसमध्ये असताना घेऊ शकत नाही, सॉरी म्हणून त्याने दारूचा ग्लास नाकारलेला असतो आणि म्हणतो, अरे अनामिकाला मी सांगून आलेलो नाही आहे, मला आता घरी जावं लागेल तिच्याकडे, असं तो म्हणतो आणि म्हणतो, बाय the way तुला भेटून खूप छान वाटलं हा. निलेश म्हणतो, हो असंच भेटूयात आपण पुन्हा, तुला काय वाटलं तर मी ट्रस्टेड फ्रेंड आहे, तू माझ्यासोबत शेअर करू शकतो. आणि सोहम तिथून निघून गेलेला आहे.